सिनियर सिटीजन ग्रुपचे प्रवीण राऊत यांचा आज आपण मला वाटतं त्यांचा रविवारीच वाढदिवस झाला आणि आज आपण या दीपक हॉटेलमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत. त्यांना 67 वर्ष होऊन 68 वर्षामध्ये त्यांचं पदार्पण झालेलं आहे. त्यांची म्हणजे त्यांचं शरीर जे आहे ते एकदम व्यायामासारखं वाटतं. म्हणजे त्यांनी मेहनत केलेली आहे, मेहनत केलेली आहे आणि शरीर कमावलेलं आहे. शारीरिक स्थिती चांगली तर मानसिक स्थिती चांगली असते माणसाची. ते बघा, नेहमी उत्साही असतात. एक दिवस गार्डनचं चुकवत नाही, येतात ते. आमच्या दांड्या होता तो, पण त्यांचं ते चुकवत नाहीत बघा. आणि त्यांची एक सवय आहे, दुसऱ्याला आधार देण्याची पण सवय आहे. बघा, ह्या राऊतना ते आधार देतात, आहे की नाही? त्यांची वाट बघत असतात, त्यांना घरी नेऊन सोडतात. काय हे सगळं एक म्हणजे एक भावना आहे त्यांच्यामध्ये की दुसऱ्याला मदत करावी, आपल्यापेक्षा जो वयस्कर आहे त्याला मदत करावी, अशी एक त्यांच्यामध्ये आहे, आदर आहे त्यांचा. आणि असंच त्यांना घरी सोडतात आणि त्यांना त्यांना सर्वांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा करतो.
ठिकाणी सोडत नाही, घरी सोडतात.
त्यांना उदंड आयुष्य लाभो असं सद्गुरूचरणी प्रार्थना. एक अभंग नेहमीप्रमाणे होऊन जाऊ द्या. तुकाराम महाराजांचा अभंग आहे. कुठे आहे कॅमेरेवाले आहेत?
हा, इकडे समोरच आहे.
हा. नर नारी बाळे अवघा नारायण, ऐसे माझे मन करी देवा. नये काम क्रोध द्वेष निंदा द्वंद्व, अवघा गोविंद निसंदेह. असावे में सदा विषयी विरक्ती, असावे में सदा विषयी विरक्ती, काया वाचा चित्त तुझे पायी. करुणी साह्य पूर्वी मनोरथ, व्हावे कृपावंत तुका म्हणे. काय सांगितलंय? हा तुकाराम महाराजांचा अगदी प्रसिद्ध अभंग आहे. देवाजवळ मागणं मागतायत तुकाराम महाराज, म्हणजे प्रार्थना करतायत की नर नारी बाळ हे जे चराचरामध्ये सगळे जे ज्यांच्यामध्ये जीवाचा अंश आहे, शिवाचा अंश आहे, ते सगळे ईश्वराचे म्हणजे अंश आहेत त्याच्यामध्ये. नर नारी बाळ अवघा नारायण, यांच्या प्रती नारायण आहे, अंश नारायणच आहे. असं ह्यांना बघण्याचं दृष्टी मला द्यावी परमेश्वरा, असं ते प्रार्थना करतायत परमेश्वराजवळ. नये काम क्रोध द्वेष निंदा द्वंद्व, म्हणजे माझ्या ठिकाणी काम क्रोध लोभ मद द्वंद्व मत्सर नसावा. मग काय असावं? अवघा गोविंद निसंदेह, फक्त त्या गोविंदाची प्राप्ती व्हावी एवढंच माझ्या मनामध्ये असावं.
असावे मी सदा विषयी विरक्ती. माझ्या ठिकाणी जे विषय आहेत त्याच्याबद्दल मला विरक्ती प्राप्त व्हावी. असावे मी सदा विषयी विरक्ती, काया वाचा चित्त तुझे पायी. म्हणजे काया जी आहे, माझं शरीर आहे, वाचा जी आहे म्हणजे आपण जे बोलतो, आणि मन जे चित्त आहे ते सगळं देवाच्या चरणावरती असावं. पुढे काय म्हणतात शेवटच्या चरणामध्ये की करुणी सहाय्य, देवा मला सहाय्य कर, माझे मनोरथ हे पूर्ण कर आणि तू माझ्यावरती कृपा कर, असं देवाजवळ मागणं मागतायत तुकाराम महाराज. चांगला अभंग आहे आणि असं जर आपण जर केलं तर आम्ही आयुष्याचं सार्थक होईल. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा प्रवीण राऊतांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.